इचलकरंजी आगारात प्रवासी राजा कामगार दिन साजरा. प्रवाशी व कामगार यांच्या तक्रारी व सूचनांचे आगार पातळीवर तात्काळ निराकरण करत इचलकरंजी आगारामध्ये सोमवारी प्रवाशी व कामगार दिन साजरा करण्यात आला.
या प्रसंगी कोल्हापूर विभागाच्या नियंत्रक श्रीमती अनघा बारटक्के यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या उपक्रमास विभागीय वाहतूक अधिकारी संतोष बोगरे, आगार व्यवस्थापक वरिष्ठ श्रीमती सुकन्या मानकर, आगार व्यवस्थापक कनिष्ठ सागर पाटील यांच्यासह अन्य अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीनं 15 जुलैपासून प्रवाशांच्या समस्या, तक्रारी आणि सूचना जाणून घेण्यासाठी प्रत्येक आगार पातळीवर दर सोमवार आणि शुक्रवार असे 2 दिवस प्रवासी राजा तसेच कामगार पालक दिन उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या अनुषंगानं सोमवारी इचलकरंजी आगारात प्रवासी दिन व कामगार दिन साजरा करण्यात आला. प्रवासी, प्रवासी संघटना, कर्मचारी आदींच्या तक्रारीचं निवारण करत सूचना ऐकून घेण्यात आल्या. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.